जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील बोरद ते करडे पर्यंतच्या रस्त्याचे मातीकरण की खडीकरण या संदर्भात ठेकेदार व अभियंत्यांवर गुन्हा दाखल करण्याची बिरसा फायटर संघटनेची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील बोरद ते करडे रस्त्याच्या निष्कृष्ट कामांची चौकशी करून ठेकेदार व अभियंत्यांवर निधी अपहार केल्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून तहसीलदार तळोदा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, हिरामण खर्डे, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, वनसिंग पटले, माधव वसावे, किसन वसावे, जयसिंग वसावे, चंद्रसिंग वसावे, बोडो पटले, दिनेश वळवी, जयसिंग वसावे, गोवरया भील, जयराम पटले, हाना पटले, नारसिंग वसावे, खेमजी वळवी, मोग्या वसावे, वसंत भील, टेट्या वळवी, रूषग्या वळवी, जयसिंग वळवी, पिंट्या वळवी, फुलसिंग वसावे, किसन वळवी, रिविलाल तडवी, रतिलाल भील, दाज्या वसावे, मदा पावरा आदी 30 कार्यकर्ते उपस्थित होते. बोरद ते करडे पर्यंतचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला होता. रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती होती. या रस्त्याचे अत्यंत निष्कृष्ट दर्जाचे काम संबंधित ठेकेदार व अभियंत्यांनी केलेले आहे. रस्त्यावर खडी डांबर टाकणे सोडून मुरुम व लाल माती टाकून रस्ता पूर्ण केला आहे. रस्त्याचे डांबरीकरण केले की मातीकरण केले, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पावसाळ्यात रस्त्यावरील माती वाहून जाईल व रस्ता पूर्वीप्रमाणेच खड्डेमय होईल. लाखोंचा निधी खर्च करूनही ठेकेदार व अभियंता यांनी रस्त्यावर डांबरीकरण केले नाही. रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट झाल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे. माती व खडीवर आल्यामुळे दुचाकीस्वारांचे अपघात होऊन दुखापत होत आहेत. सदर रस्त्याच्या दुरुस्ती कामात प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून बोरद ते करडे रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करून संबंधित दोषी ठेकेदार व अभियंत्यांवर फौजदारीचा गुन्हा दाखल करण्यात यावा व कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.